नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याला असा प्रश्न येतो, तीस मुलांचे सरासरी वजन पंचवीस किलोग्राम आहे, इतर वीस मुलांचे सरासरी वजन पंधरा किलोग्राम आहे, तर सर्व मुलांचे सरासरी वजन किती? अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पहिले काय दिलेलं आहे पहा, तीस मुलं आहेत, त्यांचं सरासरी वजन किती दिलेलं आहे पंचवीस. इतर दुसरा एक ग्रुप आहे त्याच्यामध्ये वीस मुलं आहेत आणि त्यांचं सरासरी वजन पंधरा आहे. तर सर्व मुलांचे म्हणजे या तीस मुलांचे आणि या वीस मुलांचे असे सर्वांचे वजन सरासरी किती असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. आपण या गणिताला सोडवताना काय करत असतो, तर तीस गुणिला पंचवीस, तीस गुणिला पंचवीस, तीस मुलं पंचवीस त्यांचे सरासरी आणि याचा गुणाकार घेत असतो. पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजे सातशे पन्नास. त्यानंतर वीस मुलं सरासरी त्यांची पंधरा, पंधरा दोन्ही तीस म्हणजे तीनशे. आता काय करतो, या दोन्हीची बेरीज करत असतो. या दोन्हीची बेरीज जर केली तर ती येते एक हजार पन्नास, एक हजार पन्नास. आणि मुलं किती आहेत, पहिले तीस आणि नंतरचे वीस, तीस आणि वीस म्हणजे पन्नास, पन्नास मुलं. याला आपण सोडवलं तर हे शून्य हे शून्य कटला, पाच एका पाच, पाच दोन्ही दहा, पाच एका पाच, म्हणजे सर्वांची सरासरी वजन किती व्हायले एकवीस किलोग्राम. किती व्हायले एकवीस. परंतु या गणिताला अशा प्रकारे न सोडवता याला जर शॉर्ट ट्रिक न सोडवायचं असेल किंवा शॉर्टकट न जर सोडवायचं असेल तर काय करत असतात, तर काहीच नाही, आपल्याला जे दिले ते मांडा. मुलं किती दिलेले आहेत पहिले तीस, त्यांचं सरासरी वजन पंचवीस, दुसरे वीस, सरासरी वजन पंधरा. अशा वेळेस काय करा, मुलांना संक्षिप्त करा. जर समजा ते एकाच गुणोत्तरात असतील किंवा संक्षिप्त होत असतील तर संक्षिप्त केले आपण, ते झाले तीन आणि दोन. आता पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि इथं पंधरा दोन्ही तीस, या दोन्हीची बेरीज जर केली तर ती येते एकशे पाच आणि टोटल मुलं किती व्हायले तर पाच, तर यांचं सरासरी वय किती व्हायले एकवीस वर्ष. यांचं सरासरी वय किती व्हायले एकवीस वर्ष. तर अशा प्रकारे आपण याला शॉर्ट ट्रिकने सोडवू शकतो. धन्यवाद. आपल्याला काय सांगितलेलं आहे की बारा मुलांचे सरासरी वजन पस्तीस आणि आठ मुलांचे सरासरी वजन किती आहे तीस, तर सर्व मुलांचे सरासरी वजन किती याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.